नमस्कार मंडळी, आपण आज दाते कॉलेज चौकमध्ये आहो. या साईडला दाते कॉलेज आहे या साईडला, आणि या साईडला उमरसऱ्यामध्ये जाण्याचा रस्ता आहे. आता रस्त्याची अवस्था तुम्ही बघू शकता कशा प्रकारची आहे. हा पूर्णच रस्ता उमरसऱ्याच्या आतमतपर्यंत पूर्णच्या पूर्ण रस्ता हा खराब आहे. आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला हा पूर्ण रस्ता दाखवतो. याच्या मला असं वाटतं कितीतरी भाग बनवावे लागणार, तरी मी ते बनवून तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवणार. आता बघून घेऊ किती रस्ता खराब आहे, कसा रस्ता खराब आहे बा. बघा आता पुढे. बस बस जसली चला. बघा ही रस्त्याची अवस्था. या प्रकारची रस्त्याची अवस्था आहे. या तुम्हाला इकडल्या साईडचा पण रस्ता दाखवतो, या साईडचा बघा, या साईडचा रस्ता बघा. हे आहे दाते कॉलेजच्या मागची बाजू. नगरपालिकेने, बांधकाम विभागाने तात्काळ इथली दखल घ्यावी आणि वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, राजकारणी, इथले स्थानिक आमदार, खासदार यांना सुद्धा माझी हात जोडून नम्र विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता बनवण्यात यावा. धन्यवाद.